Good morning Yara baby. झोपली यारा, झोपली. कशी झोपली दाखव आम्हाला. हो हो बापरे, कशी झोपली आवाज करून दाखव. अरे बापरे, प्ले हाऊस एवढं आवडलंय की येऊन इथे झोपच लागते डायरेक्ट. हा ना, आणि यारा घोरायलाच लागते. ऊ, चला चला रेडी व्हा, आपल्याला बाहेर जायचंय. ये चला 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 चला. यारा आणि मम्मी फिरायला चालल्या, फिरायला चालल्या, किती किती चालल्या, नटून चालल्या, मस्त चालल्या, लवकर चालल्या. कुठे चालली? रिक्षात. बर ठीक आहे. सो आम्ही निघालोय फेरफटका मारायला.
किती छान. कसे? अशी अच्छा, अशी विठ्ठल उभी राहतात.
विठ्ठल उभी राहते. कशी उभी राहते विठ्ठल दाखव. अरे बापरे. आणि शूज कसे आहे? अ, दिसत नाही मला. बाय कर. सकाळी भेटू म्हण.
सकाळी भेटू.
Bye bye. चला आपण पण निघायचं.
यारा यारा
काय ते हेल्मेट कंपल्सरी असतं ना गाडीवर बसताना. हम्म. आज आम्ही टू व्हीलरवर बाहेर जाण्याचं ठरवलंय, कारण की फोर व्हीलरमध्ये वेळ लागतो, संध्याकाळची वेळ आहे ना. सो आम्ही आज याराला मजा येईल म्हणून बाईकवर जाणार आहोत. बघू यारा. बाय.
बाय.
हमें भी आने दो प्लीज. हॅलो हॅलो.
या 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 थांब, थांब.
आले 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 आले. चलो बाईक राईड आज. काय यारा? व्हॅन आणि आणि बस. याराला बस दिसते, व्हॅन दिसते, मज्जा वाटते, मज्जा येते यारो. हो. आम्ही ना एका ब्रिजवर थांबलोय आणि तिथून लोकल ट्रेनच्या रूळ दिसतोय. तर आणि याराला ते आम्हाला दाखवायचंय, कारण तिला आगगाडी खूप आवडते. तर बघूया, आम्ही वाट बघतोय इकडे एखादी लोकल ट्रेन येईल याची.
यारा यारा, हे बघ हे बघ हे बघ बघ, गाडी आली.
खूप वेळ वाट बघावी लागली बा लोकलची. ए बघ लोकल ट्रेन आली, इकडे बघ लोकल ट्रेन आली.
ते बघ, त्या डमीट करतो ते नाही बघ.
यारा.
ये hi local train, hi local train. दिसली दिसली? लोकल नाही बेटा, राजधानी एक्सप्रेस सारखी आहे काहीतरी, एक्सप्रेस आहे कुठली तरी. बापरे किती दिवस झाले. ए याराच याराला लोकलची आपण एकदा सफर करू.
हो हा.
हा किती वर्ष झाले मी पण लोकल ट्रेनने गेली नाहीये. चलो बाय.
यारा झाल्यापासून नाही गेली तू.
नाही त्याच्या आधी सुख मग करत होते तेव्हाही मी नाही गेले, लॉकडाऊनच्या आधी कदाचित. बापरे जायलाच पाहिजे आता. चला कशी करते जुगजुग गाडी? गेली. इकडनं मेट्रो दिसली आहे आता.
तिनेच दाखवली.
फेर फटका मारायला आम्हाला दुसरी कुठलीच जागा सापडली नाही. मी सरळ कैलाशला घेऊन डीमार्टला आली. आता डीमार्ट मध्ये बायकांना काय मिळत नाही, आरामात दोन तास जाणार आहेत आता. तर चला यारूसाठी पण काही मिळतंय का बघूया. यारा आयुष्यात आल्यापासून प्रायोरिटीजच बदलल्यात सगळ्या. ग्रीनी, अरे हो रे आपल्याकडे अशी ग्रीनी आहे ना. हो बेडशीट्स मिळतात का बघू जरा काही. छान आहे ना गालीच्या. हे पण रनर आहे, छान आहे. बोलो मेरे साथ क्या तेच मग अजून काय? गॉगल म्हटली आता. काय गॉगल? हे बघ बलून. आम्हाला ही बॅग आवडली आहे कैलाशसाठी. सो कैलाश एकदा दाखव ना कशी कशी आहे.
अरे बाप, इथेच दाखवायचं.
हा हा अशी पण कॅरी करू शकतो आणि पाठीवर पण कॅरी करू शकतो ना, बॅकपॅक सारखी पण वापरू शकतो.
इ- इथे पण. हा बेटा. हो, बलून.
हो
आणि याला या- या चेनला हे ऑप्शन आहे. हा बेटा.
हो, म्हणजे येस.
हो हो, देतो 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 बेटा.
काय झालं बाळाला, भूक लागली का माझ्या?
नाही नाही, झालं चड्डी बलून.
झालं?
<laughs>
हो, काय करावं या बलूनच्या पॅन्टला, ही खूपच आवडली आम्हाला बलूनची पॅन्ट.
फक्त तेवढ्यासाठी आलेलो आहे.
फक्त बलूनच्या पॅन्टसाठी आलोय आम्ही.
ऐ,
काय करायचंय? हा, आईस्क्रीम.
काय बेटा? ए नो नो नो.
अरे थांब, हा आईस्क्रीम आंबट असतं.
<laughs>
कसं आहे? अरे बापरे, गो या चल.
गोड. व्हेरी गुड बेटा. याचं काय बिल कसं करायचं?
कुठे आहेस तू? लिफ्ट. ओके. ओ, लिफ्ट मध्ये काही कळत नाहीये, अंधारी लिफ्ट.
चेहरा तर बघ.
बापरे, क्या हो रहा है मेरे साथ? ये क्या स्कैम कर दिया? अच्छा,
आपको जाना है?
अरे रे रे, इनको जाना है. हाँ, याराने एन्जॉय केली शॉपिंग.
कसं? आणि हे काय लागलं इथे?
हम्म, सगळं ऍपल खाऊन खराब केलंय
इथे काय लागलं? हो का?
यांनी ना. या सगळ्या स्टाफसाठी छान सिटिंग अरेंजमेंट केली, किती छान ना, त्यांचा पण विचार केला जातो.
मिनी,
हा
काय बेटा तिकडे? हा
काय तीन काय काय बलून कुठे दिसले?
कलर आहे, ऐक ना. ती म्हटली खूप कलर आहे. काय बेटा तिकडे? काय काय आहे? काय काय आहे? काय आहे?
तिला हे आवडलंय, कलर्स तिला आवडलेत बहुतेक ना. हम्म.
हम्म, काय आहे बेटा? काय काय आहे?
तर मी म्हटल्याप्रमाणे आपले दोन तास गेलेलेच आहेत, हो की नाही?
<laughs> तरी कमीच येते म्हणजे.
कमी आहेत आणि खरं तर ना अननेसेसरी शॉपिंग होते, पण ठीक आहे, एक गरजेचीच गरजेची पण आहे. बॅग तुला लागणार होती ना सेटवर जायला?
हो हो.
हो हो म्हणतोय, ऍक्टिंग करतोय माझ्या माघारी, मला दिसतंय ते. पण ठीक आहे, आम्ही एन्जॉय केली, याराची पण थोडीफार खरेदी केली, वेळ गेला छानसा, हो की नाही?
यस.
आमची गाडी काढून झाली आहे आणि कैलाश या काकांना गाडी काढून देतोय. तो शॉपिंग एन्जॉय करून आम्ही निघालोय.
आम्ही शोरमाच्या ठिकाणी थांबलोय. कैलाशला शोरमा आवडतो, सो आम्ही शोरमा घेतो आणि घरी जातो. किती स्वीट काकाने याराला बघून हे दिलंय, फ्रेंच फ्राईज आहे ना यारो त्या काकांनी.
<laughs>
किती स्वीट जेस्चर आहे. मुलांसोबत किती छान वागतात ना सगळेजण. माणसांसोबत पण असं वागलं तर. <laughs>
पहिले तुम्ही पहिले तुम्ही नवऱ्यासोबत वागायला शिका तसं.
ओ my God, ये क्या कह दिया आपने. <laughs> हा बोल.
बोला.
आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. फेर फटका महागात पडलेला आहे, पण एनिवे याराने बाईक राईड एन्जॉय केली. तिला ट्रेन दिसली, तिला बस दिसली, हो ना यारा? भरपूर सगळं दिसलं ना तुला. मशरूम दिसलं एका ठिकाणी तिला. सो तिने खूप एन्जॉय केलं. आम्ही दोन दिवस घरीच होतो ना, म्हणून मग आईने तिला फिरायला घेऊन गेली होती आणि आमची पण छान शॉपिंग झाली. सो भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night. Bye करा.